नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचं पुनर्भरण हे मोफत करून देण्यात येणार आहे. पण मित्रांनो, योजना आली, वार्षिक तीन सिलेंडर मोफत भेटणार, खूप चांगलं वाटतं, छान वाटतं, कारण मोफत मिळणार आहेत, आपल्याला मोफतची चांगली सवय लागत आहे. पण मित्रांनो, यामागे काय काय अडचणी असतात, हे कोणाला मिळणार आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, नुसती योजना आली म्हणजे सर्वांना मिळाली असंही होत नाही, त्यामध्ये काही तरतुदी असतात. मग कोणत्या तरतुदीनुसार कोणाला हे मोफत गॅस सिलेंडर भरून भेटणार आहेत त्याबद्दल शासनाने एक शासन निर्णय तीस जुलै दोन हजार चोवीसला निर्गमित केलेला आहे आणि तो शासन निर्णय आपण समजून घेणार आहोत आणि समजणंही गरजेचं आहे. कारण मोफत आहे पण कोणाला आहे, कोणाला मिळणार आहे, कसं मिळणार आहे याबद्दलची माहिती आपण बघत नाहीत. त्यामुळे सर्व माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे आणि तीच आपण आजच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो मित्रांनो तत्पूर्वी मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजना, शासनाचे नवनवीन जी आर, शेतकऱ्यांविषयी योजना, शेतकऱ्यांविषयी माहिती या चॅनलच्या माध्यमातून आणत असतो. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. आता या योजनेचा उद्देश चांगला होता की महिलांना धूरमुक्त किंवा चांगला गॅसवर स्वयंपाक करता यावा हे माध्यम होतं. आता सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. आता उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिलिंग मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. खूप छान बाब आहे. आता त्याबद्दलचा शासन निर्णय काय म्हणतो, तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येणार आहे. आता महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो की तो आपल्याला समजून घ्यायचा आहे.
आता यामध्ये लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे, तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की त्या कुटुंबातील महिलेच्या नावाने गॅसचं कनेक्शन असलं पाहिजे. सध्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. आता या लाडकी बहीण योजनेत जरी पात्र असलं तरी त्या लाडक्या बहिणीच्या खात्या नावावर जर हा गॅस असेल तरच पात्र असणार आहे. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एका लाभार्थी योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन दोन किलोमीटर वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. आता त्यानंतर योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे मित्रांनो, तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सध्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम ही सरासरी आठशे तीस ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता मित्रांनो, बाकीचे जे कस्टमर आहेत त्यांना तर नऊ रुपये पंच्याण्णव पैसे सबसिडी येते, पण आता ह्या उज्ज्वला योजनेअंतर्गत तीनशे रुपये येते का नाही या लाभार्थ्यांना हे मला माहीत नाही. जर येत असेल तर कमेंट करा, नसेल येत ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. आता त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्याकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्याकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल.
नियंत्रण शिधा वाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी तेल कंपन्याकडून जिल्हानिहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशिलाची प्रमाणित यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारसीसह देयक वित्तीय सल्लागार तथा उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करावे. अशी ही योजना आहे मित्रांनो. आता या योजनेत जर आपण असं बसत असाल, या नियमात आपण बसत असाल तर आपल्याला नक्कीच मोफत सिलेंडरचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेत बसता की नाही हे ठरवा आणि नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, Like करा आणि इतर बांधवांना शेअर करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.